निकाल होता. तर काय सांगाल, ते काल ट्रक ड्रायव्हर बंद होतं, त्याच्यामुळे मार्केटवरती काय परिणाम झाला, कुठून माल येत नाही आणि किती टक्के कमी झाले,
मार्केटमध्ये सध्या परराज्यातला माल दिसत नाहीये आणि जो काही माल आहे तो स्थानिक आपला नाशिक, नगर, पुणे व सातारा जास्तीत जास्त एवढाच माल दिसतोय.
आवक किती कमी झाली गाड्यांची,
आवक गाड्यांची साधारणपणे तीस टक्के आवक आहे शंभर टक्क्यापैकी.
किमतीमध्ये काय भाववाढमध्ये काय परिणाम,
किमतीमध्ये दरवाढ होणार, आवक कमी होणार, बाजार वाढणार थोडे.
गिरायकांमध्ये काय
गिऱ्हाईकांना सध्या तर काही फरक दिसत नाही, परंतु निश्चितच आज रात्रीपासून फरक दिसेल.
येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये अपेक्षित परिस्थितीवर काय फरक फरक पडू शकतो का?
मालच नसतील, गाड्या जर येणार नाही तर माल येणार नाही. मार्केट मार्केटवर पण म्हणजे मार्केटच बंद असेल महाराज.
मार्केटवरती काय परिणाम होईल? नाव काय तुमचं?
सुनील वाघचौरे.
काय सांगाल सर, काय सांगाल जो कालचा जो ड्रायव्हर लोकांचा स्ट्राईक होता, सध्या माल कुठून येत नाही आणि किती प्रमाण कमी आहे आणि किमतीमध्ये काय परिणाम आहे?
तो प्रश्न विचारा मला. किमतीमध्ये तर काही फरक नाही आहे, पण गिऱ्हाईक कमी आहे आणि आउट ऑफ Maharashtra च्या गाड्या आलेल्या नाहीत.
माल कुठून कुठून येत नाही सध्या आपल्या Maharashtra त?
आता आता आज तर नाशिकचा माल आलेला नाही आहे.
जर हे कंटिन्यू जर चालू चालू दोन तीन दिवस अजून येणारे दिवस असेल, काय परिणाम होईल मार्केटवरती याचा?
माल कमी आला तर माल मा मागवतील. जी आज दहा रुपये पंधरा रुपये गड्डी आहे ती वीस पंचवीस होऊ शकते.
सरकारला काय आव्हान होतं ड्रायव्हर लोकांचा स्ट्राईक त्याच्याबद्दल?
असं सरकार तर आपण नाही आव्हान करू शकत ना. ड्रायव्हरचा स्ट्राईक म्हणल्यावर ड्रायव्हरच बोलतील ना काय असतील ते.
मार्केटला मोठं नुकसान सहन करावं लागेल का याच्याबद्दल?
असं शेवटी गाडी नाही आलं तर ट्रान्सपोर्ट नाही, ट्रान्सपोर्ट नाही आलं तर मालच कमी येणार ना.
सध्या आजची आवक किती आहे, किती प्रमाण कमी आहे?
साधारणतः जेमतेम दहा हजार दहा एक हजार मेथी कमी आहे, दहा आठ पाच हजार आठ दहा हजार कोथमीर कोथमिरीची आवक कमी आहे.
गिऱ्हाईक खूपच कमी झालं.
गिऱ्हाईक वर्ग कमी आहे जरा. काही लांबचं गिऱ्हाईक लवकर आलेलं आहे, गिऱ्हाईक फार कमी दिसतं असं वाटतंय मला.
नाव काय? आउट ऑफ Maharashtra सुद्धा गाड्या कमी आहेत सध्या.
हो, कमी आहेत गाड्या.
नाव काय तुमचं?
संदीप गोकुळ काळे.
जर आज कुठून माल आला, काय गाड्यांचा प्रॉब्लेम आहे कालच्या स्ट्राईकमुळे?
नाशिक नाशिक माल आले नाहीत आज. जर उद्या प- हडपसर माल नाही आले, पुण्याचे माल नाही आले, बेळगाव माल येते, इथं प्रत्येक ठिकाणून माल येतो. तो जर नाही आला तर मार्केट ठप्प होईल, मार्केटमध्ये येणार नाही माल.
जर ड्रायव्हर लोक जर ड्रायव्हर लोकांचा हेच हडताळ
ड्रायव्हर लोकांचा स्ट्राईक चालू आहे ना, त्याच्यावर परिणाम होईल.
येणार दोन तीन दिवसात जर सेम झालं तर काय किती मोठं नुकसान सहन करावं लागेल?
जास्त कमी कितीतरी कोटीवर कोट्याचं नुकसान सहन करायला लागेल इथे तुम्हाला.
सरकारला काय विनंती आहे तुमची?
सरकारला विनंती आहे की ह्याचा स्ट्राईक हा कुठेतरी त्यांचा निर्णय ला- ठोस निर्णय हे करावा, लावून द्यावा.
नाव काय?
शांताराम बांधल.
निकाल. आता काय सांगाल, सध्या जो कालचं आंदोलन झालं त्याच्यामुळे माल गाड्यांवरती काय परिणाम, कुठून माल नाही, काय सांगाल?
सध्या गाड्यांची आवक कमी आहे. कालच्या त्या ड्रायव्हरच्या तो काय क्लेम झाला आहे, त्या क्लेममुळे ड्रायव्हरची आवक कमी आहे, म्हणजे मालाची आवक कमी आहे. त्याचा फार म्हणजे फार फरक पडलेला आहे.
किती फरक पडला, कुठून माल येत नाही
पुणे नाशिकवरून मालाची आवक एकदम कमी आहे. शंभर टक्क्यापैकी तीस टक्के आवक आहे.
सध्या मार्केटमध्ये? मग गिराईक आहे तो आहे का सध्या?
गिरायक एकदम कमी आहे मार्केटला.
किमतीमध्ये काय वाढ?
किमतीमध्ये वाढ नाही, स्थिर किंमत आहे.
ह्याच्यामुळे पुढे काय एक येणाऱ्या दोन तीन दिवसात काय फरक पडू शकतो?
फरक भरपूर फरक पडेल.
काय वाटतं, किती प्रमाणात गाड्या कमी होतील का मार्केटवरती किती असर पडेल?
भरपूर म्हणजे वीस टक्केच माल येईल, वीस टक्के पण येईल का नाही याची गॅरंटी नाही.
त्याच्यामुळे काय परिणाम होईल जो मार्केट आहे त्याच्यावरती काय परिणाम होईल?
बाजारभाव वाढतील, डबल होतील बाजारभाव. जो काय गाड्या येतील, कशा बाहेरून माल येईल, त्याच्यामध्ये भरपूर फरक, म्हणजे बाजारभाव डबल होतील. याच्यापेक्षा काय होणार आहे.
नाव काय तुमचं?
श्रीकांत पाटील.